हा सांग मग दाजींना आवडते म्हणा मला पण लय ते. त्यांचं करणं सगळं व्यवस्थित करताना ते मला बरोबर आवडतं.
तू ना नीट राह, दिवसभर करत राहा म्हणा त्यांचं ते त्यांचं त्यांचं ते पाहू.
ते दिवसभर करतात, तिचा नवरा नाही थकत आहे.
त्यांचं ते पाहू.
तिने लग्न झालं एकदाच शिकवलं त्याला, तो बरोबर परफेक्ट करायचं शिकला तो. तुम्हाला किती वेळ सांगते, हे जमतं का करायला तुम्हाला? आता घेशाल करायला?
चल.
आता झोपलेले ते. तर आता मी कॅमेरा सेट केलेला आहे. तर आता आपण मैत्रिणीला फोन करू आणि मग त्यांचं डबल मिनिंगमध्ये मजा करू. हॅलो, हा काय करते का? हा अगं कालपासून तुला मी 2-3 वेळेस फोन केला, काय तू फोनच नाही उचलत बाई. आजच सकाळी फोन केला होता. हा झालं का जेवण बिवण? हा झाले बाई आमचे जेवण. हा काय म्हणती बाकी?
तो चलिए शुरू करते हैं.
आता काय तुझ्या नवऱ्याला जमत का एकदम परफेक्ट? जमत का? हा तरी मी बघते म्हटलं तो नवऱ्याला पटकन शिकलं, एकदम परफेक्ट जमलं तुम्हाला. आमचं काय आहे, आमचं कर म्हटलं का त्याला शिकू शिकू वैताग आलाय मला.
हम्म?
काय हा अगं नाही का, तुझा नवरा हुशार आहे, पटकन पटकन त्याच्या डोक्यात बसलं, लगेच करायचं शिकला तो. आमचं काय आहे, लग्न झालं वर्ष वर्ष झालं, लग्न झालं वर्षातच शिकवायला चालू केलं तरी डोक्यात बसाना त्याला.
काय?
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हा
मला शिकवलं.
हा लई शिकवते का लई डोक्यातच बसा ना. मी तुमचे बघते ना. हा म्हटलं बरं झालं परफेक्ट बसलं तुम्हाला, परफेक्ट डोक्यात बसलं त्यांच्या परफेक्ट. किती शिकव त्यांना करायचं नाही शिकत ते.
कस काय कोणते विषय?
काय
ते काय परत मला शिकवते ती? काय बोलते तो तो ज्ञान डोक्याचा भाग आहे ना, आहे का? तो मैत्रीण सांगते मला शिकवते, तिचं नाव तुला काय घेणं, काय घेणे बरं? त्याला येतं का नाही येत?
पण तुम्ही मी मध्ये बोलत असताना तुम्ही कशाला बोलता? मी बोलते ना. तिच्या नवऱ्यावानी डोक्यात आहे का तुम्हाला?
मला नाही, मला, हा.
त्याला एक तिने लग्न झालं एकदाच शिकवलं त्याला, तो बरोबर परफेक्ट करायचं शिकला तो. तुम्हाला किती वेळ सांगते, हे जमतं का करायला तुम्हाला? तुम्हाला सांगते मी मध्ये मध्ये बोलत जाऊ नको तो. हे हिचं. हा ग मी बघते ना तुम्हाला दोघांना, मग लय भारी करताय ते आता.
मग आवडतं तुझ्या नवऱ्याचं मला, करते ते सगळं. हा.
ए पर डोक्याची ना या वरती आणि बिवरती आहे ना फालतू, त्या ती पण फालतू गोष्ट आणि तू पण फालतू गोष्ट. नाही, सगळं सांग, एक काम कर, सगळं सांग.
हा हा.
बारीक आहे, बारीक आहे, छोटं आहे, मोठं आहे, सगळं सांग.
काय ग?
नाही सांग
मी बोलत आहे ना, तुम्हाला दम निघतो का नाही?
नाही सांग.
तुम्हाला तर डोकंच नाहीये. तुम्हाला किती शिकवलं तुम्हाला करता पण येत नाही, तुम्हाला डोकंच नाही.
काय डोकं नाही.
मग मी कर ती मी करू करू तुम्हाला वैताग आला मला. तुम्हाला म्हंटल का कामावरून आले कर, नाही ना, दम ना जरा बोलू दे ना मला. मग बोललं की मग तुम्हाला सांगते.
सगळं सांग ना मग मला येत नाही.
मग सगळं सांगते तिला मी.
नाही सांग. पाहते यायचं उकेलवाणी काय पण बोलायचं आपलं.
हा. मग बोलायला गेले त्यांना काय त्यांच्या डोक्यात बसत नाही, त्यांचं भलतं चालू राहतं डोक्यात. अगं लय वैताग आले शिकून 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 त्यांना. पण तो नवऱ्याचं पटलं बाई मला, खरंच पटत होते. हा. तुला बरं आहे बाई, तुला लई झंझट नाही झालं. एकदा सांगितलं बरोबर तसंच करतो.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
बस झालं, बस झालं.
आमचं.
ते ठेवून फोन दे ठेवून. मग झालं, मग कौतुक लय झालं.
हा, कर कर, चांगलंय. मग तुझं टेन्शन, तुझा ताण गेला बाई, तू नवऱ्याला शिकवलं करतानी ताण नाही.
दिवसभर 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 रात्रभर करा.
आमचं काय कामावरून आलं का सांग शिकव करायला लावते पण करतच नाही.
होय, शांत दिवसभर करत राहा म्हणा. त्यांचं ते त्यांचं पाहून त्यांचं ते पाहू दे, त्यांचं ते पाहून घेतील.
मग ते दिवसभर करतात, तिचा नवरा नाही थकत आहे.
आपलं आपलं पाहायचं लोकांना मला आहे ना, तू चिडायला नको लावू.
हा. हा ग, करते तुला मी, चल करते.
हा, चिडायला नको लावू, घेणं देणं
हा, चल ठेवू का?
चेक करून डोक्यात नाही कर मग आणि ये.
बर बर, कर मग. हा, सांग मग दाजींना आवडते म्हणा मला बनले ते. त्यांचं करणं सगळं व्यवस्थित करताना ते मला बरोबर आवडतं. हा.
तू ये ना नीट राह, नीट राह, इज्जत मध्ये राह झालं.
हा ग. हा हा, चालेल चल. काय तुमचं काय म्हणणं तुझं?
काय हेच आवडतं नाही तू तो मोठा आहे का मी आहे?
नाही, तुझं म्हणणं काय आहे? मी बोलत आहे ना ते, मी बोलत आहे ना ते.
मग थांब, तो मोठा आहे का मी? म्हणजे मला जमत नाही, मग का मला जमत नाही, तर लहान असून त्याला जमत.
तो मोठा म्हणजे तुम्ही मोठे, फक्त नावाला मोठे तुम्ही. हा, तो लहान असून त्याला जमत असेल. तो शिकलाय तो. त्याच्या बायकोने सांगितलं असं नाही असं करतो, बरोबर तसं करतो.
ती आहे ना आबा, मला माहिती आहे.
तुम्हाला तुम्हाला मी आले कामावरून.
ती कोणत्या जातीची आहे ना, मी जर तुला आपलं लग्न झालं ना त्याच्या वर्षानेच समजून घेतलं ती पक्का नालायक बाई म्हटलं.
खाना आलाय बाई.
म्हणजे असे असे मैत्रिणीसोबत त्यांना पहिले वर राहायचंच नाही, पहिले सांगतो.
अशी मैत्रीण.
माझे हे चुगल्या चाल्या करायचं बंद कर माझे ते सगळं सांग.
काय काय राहायचं? काय चुकल्या लावल्या काय? तुम्हाला मी म्हंटल का काम आले का, चला हो, करा बरं आता तुम्ही करता का संध्याकाळी?
नाही करा बस.
नाही गेले थकलं मी झोपलं म्हणून. सकाळी सकाळी उठल्यावर म्हणते मी, सकाळी 4 वाजता उठवते तुम्हाला, करा हो चला 4 वाजल्यापासून करा, होईल ना?
मग का मग तुझ्यावानी बसेल नसतं, तुझ्यावानी बसेल. होईल ना.
2-1 तासात करून होतं ना पूर्ण.
नाही होत का?
सांगायचं ना काय एवढं मोठं एवढं सगळं सांग ना, जाऊ दे ना.
मग सगळं सांगते ना तिला मी, एवढं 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 बारीक बारीक व्हायचं, ते बारीक बारीक करून मोठं करू राहिले.
अरे काय लाज,
तुम्ही काय बोला त्या,
काय बोलू राहिली काय? मी तू कधी चव घातली का तुझी? तू माझी एवढी चव घाल राहिली, मग काय म्हणून राहिले नाही, काय म्हणते आता तू?
काय चव घाल राहील तुम्हाला? काय काय म्हणते म्हणजे मग कुठं येतं का तुम्हाला?
मला येत नाही हे कोणतं चव? मग तोंडासमोर मी पण जात, ती पण तोंडासमोर येते, तिच्या मनात काय येईल माझ्याविषयी काय येईल?
मग काय काय बोलत होतो आम्ही, काय बोलत होतो?
मग मग काय काय म्हणेल ती?
अहो आपण व्हिडिओ काढतो, छोटे छोटे क्लिप करून त्याला जोडावं लागतं. तिच्या नवऱ्याला तिने एकदाच सांगितलं तरी तो बरोबर परफेक्ट व्हिडिओ बनवतो. त्याची कशी व्हिडिओ क्वालिटी. आणि तुम्हाला शिकवलं, तुम्ही काय करता, कसं करता
निकल जा, नहीं तो मैं इसको भी नहीं छोड़ूंगा। निकल निकल भगवान।
तुम्ही? जमतं का तुम्हाला? 4 वाजता उठवलं करायला, 7-8 वाजेपर्यंत तरी तुमचं होत नाही करायचं.
आणि तुला आता तिला स्पष्ट बोलता आलं नाही का? मला एवढं सांग.
मग आम्ही तेच बोलत होतो ना.
ये ये करायचं करायचं असं बोलते, स्पष्ट म्हणायचं.
मग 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 करतातच ना ते.
काय बोलते तू?
काय बोलते तू?
स्पष्ट म्हणायला पाहिजे ना.
ती एडिटिंगला भारी करतो तो, कळलं का?
मग अशी बोलले का तू एडिटिंगचा चांगलं करतो तू?
मग करतो तो, मग करतो तो एडिटिंग.
त्याच्याकडे लॅपटॉप आहे, त्याच्याकडे लॅपटॉप आहे, माझ्याकडे काय आहे?
लॅपटॉप त्यांचं मोठं आहे, मग सांगते काय, त्यांच्याकडे मोठं आहे, तो पटकन करतो लगेच.
हा? ते दिवसभर घरी राहतो, पटकन करतो, चव घालायचे संध्याकाळी चालू आहे व्हिडिओ करतो.
चव घालायचं.
आज तुला स्पष्ट बोलता आलं नाही का?
काय बोलते, कुठं डोकं जात काय माहिती.
चक्र नाही तर बरोबर फटकेच फटकेच दिले असतात अजून थोडे, मग तेव्हा समजलं असतं मग किती मोठं आहे.
फटके दिले असते. आता घेशील करायला.
चल.